नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Pranit Kitchenमध्ये. तर आज आपण एकदम झटपट अशी खारी गवार पाहणार आहोत. माझी आई लहानपणी ही गवार खूप बनवून द्यायची आम्हाला. चुलीवरती भाकरी झाल्या की लगेच तव्यामध्ये ही गवार टाकायची आणि मीठ टाकून एकदम झटपट अशी बनवून द्यायची, एकदम कुरकुरीत व्हायची. तर त्याच पद्धतीने बनवणार आहे, पण मी तव्यामध्ये नाही तर कढईमध्ये बनवणार आहे. तर कढईमध्ये थोडंसं तेल ॲड करून घेतलं. तेल छान असं गरम झालं, त्याच्यामध्ये जिरे टाकून द्यायचं आहे, कढीपत्ता टाकून द्यायचा आहे. कढीपत्त्यामुळे गवारची टेस्ट अजून छान लागते, त्याच्यामुळे कढीपत्ता नक्की यूज करा. तर मी हा गावरान कढीपत्ता यूज केलेला आहे, गावाकडून आईने माझ्यासाठी पाठवून दिलेला होता. आणि पावशेर गवार घेतलेली होती, तिला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली, अगोदर निवडून घ्यायची, 2 पाण्याने स्वच्छ करून घ्यायची, कढईमध्ये ॲड करून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ टाकून द्यायचं. छान असं 1-2 मिनटं परतून घेणार आहोत त्या गवारीला आणि वाफेवरती एक 5 मिनटं त्याला शिजवून घेणार आहोत. एक 5 मिनटानंतर ना आपली गवार छान अशी शिजलेली आहे. तर आता तिला 2-3 मिनटं परतू परतू घेणार आहोत आपण. गॅस मीडियम करायचा, वाटलंच तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं तेलही ॲड करू शकता. आणि एक 5 मिनटं आपण हिला छान परतून घेणार आहोत एक मीडियम फ्लेमवरती. आणि सोबतच त्याच्या मी चपाती पण बनवलेली होती. गवार थोडीशी मीडियम कडक करायची आहे आपल्याला, म्हणजे एकदम जास्त पण कडक करायची नाही, टेस्ट छान लागते त्याची. जराशी कडक बनवली ना गवार, मी परतून घेतली की ती आपोआपच कडक होते. तर सोबत चपाती बनवली होती, मटकीची भाजी बनवलेली होती आणि आपली गवार तर रेडी आहेत. तर तुम्हीही नक्की माझ्या पद्धतीने हे गवार घरी ट्राय करून पहा, कसे झाले ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण एक घास.